तर जसा कृष्ण थोडा मोठा झाला की तो खोड्या करू लागला.
इथं बस आणि संपलो मग घ्यायचं इकडे व्हिडिओ चालू राहू दे.
आणि खोड्या करत असताना तो काय बघत नव्हता कुणाची खोडी करायची आणि कुठं करायची. पहिली गोष्ट तर आपण जर बारकाईनं त्या खोड्यांचा अभ्यास केला तर त्या खोड्या नाहीतच, ते माणसं सुधारवण्याचा धंदा आहे, माणसं सुधरवण्याचा. खोड्या नाहीतच त्या, पण आपल्या भाषेमध्ये प्रापंचिक जीवनामध्ये आपण त्याला खोड्या म्हणू. एक मित्र त्या गोकुळामध्ये जवळ आले सगळे आणि मित्र म्हणू लागले की कृष्णा आपण खेळू. खेळ महत्वाचा विषय आहे कृष्णाचा. खेळू का खेळू? कारण बघा आता आपणही बघा जीवनात तसंच बघितलं तर खेळाचा काय उपयोग आहे? पैसा मिळतो खेळानं? काहीच नाही. खेळाचा तसं बघितल्यास जे लोभी संसारिक माणसं आहेत त्यांना खेळाचा काही फायदा वाटत नाही, पण खेळ तब्येत बनवतो, खेळाने आनंद मिळतो, है की नाही? मग त्याचा खरं तर हा सृष्टी निर्माण करणे हा ईश्वराचा खेळच आहे. त्यानं आपल्याला बनवलंय, अनेक जीवजंतू बनवलेत ना, तो अनंत रूपानं प्रगट झाला, पसारा केला, तो त्याचा खेळ आहे हा. त्याला वाटल तेवढा लांबवतो लांबवतो आणि आकडून घेतो, प्रलय करतो, क्षणात नाही तसं करतो. आणि वाचवायचं म्हणल्यावर कसं पण वाचवतो, खेळच आहे त्याचा. मग खेळू म्हणले, मग मित्र खेळण्यासाठी जमा झाले. त्यापैकी पेंद्या नावाचा मित्र जवळ आला आणि कृष्णाला म्हणू लागला चल खेळू. कृष्ण त्याला म्हणला खेळू खरं आहे रे, पण तुझ्या तोंडावर काही टवटवी दिसत नाही म्हणले, कसं खेळू? खेळायला तर बळ पाहिजे ना, खेळायसाठी बळ पाहिजे, तुझ्या तोंडावर काही टवटवी दिसत नाही का बरं? मग तो सांगू लागला की कृष्णा, सरांच्या भाषेत काय सांगुले तुले, आपले फडबाबा सांगतात की नाही, तुले काय सांगुले, आमच्या घरचं ना सगळं तूप दही मतुलेला इकायला नेतात आणि आम्हाला काय देतात? ताक. ताक, फक्त ताक. ताकानं कशी तब्येत होईल? मग कृष्ण म्हणला कसं खेळू? खेळू, पण त्याच्यासाठी काय करू, मी तुम्हाला पौष्टिक अन्न देतो. मग मीटिंग झाली त्यांची मित्रामित्रांची, माहित आहे सगळे गवळणीमध्ये आपण म्हणतो पेद्या, सुदाम्या, वाकड्या, काय काय नाव आहेत म्हणजे विसरले आता तुमची सांगा, आहेत की नाही? कृष्णाच्या मित्रांचे नाव हे सगळे जमा झाले आणि ठरवलं की आता आपण पौष्टिक अन्न खायचं. मग कुठून खायचं? कृष्ण म्हणला मी देतो. याल रे माझ्या मागे.
याल तरी यारे लागे, यारे तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे. आधी देतो पोट भरी, आधी देतो पोटभरी.
पौष्टिक आहार मी देतो म्हणाले कृष्ण. तुम्ही काय करा, तुम्ही माझ्या मागे मागे या आणि माझ्या मागे मागे जर आलात तर मी तुम्हाला कसं देतो? अर्धवट देतो का? पोटभर देतो. पुरी म्हणाल तोवरी. आणि तो त्यांनाच नाही दिला, आजही आपल्याला देतो. त्याच्या मागे लागा. तुम्ही आम्ही पण कुठं गेलं पाहिजे? त्याच्या मागे मागे गेलं पाहिजे, त्याच्या मार्गदर्शनानं चाललं पाहिजे. आणि त्याचं मार्गदर्शन आपल्याला संतांनी कळवलेलं आहे. संतांनी सगळा आरसा आपल्या पुढे ठेवला की आपण काय केलं पाहिजे, काय करू नये, देव आपला कसा होईल, त्याच्या मागे मागे आपण कसं देऊ, म्हणजे तो पोटभर आपल्याला देईल. नुसतं खायलाच नाही, तिथला तरी तो लौकिक प्रसंग खाण्याचा दर्शवला त्यांनी, पण नको म्हणेल तोवरी सगळी इच्छा पूर्ण करतो तो आपली. आणि मग हे सगळेजण टीम करून आता कृष्णाच्या मागे मागे जाऊ लागले. आणि ठरवलं त्यांनी की ज्या घरामध्ये उद्या बाजारला जायची तयारी झाली त्या घरामध्ये दरोडा टाकायचा. कोणत्याही घरात जाऊन काय करावं, काय खरकटे भांडे पालते उताने करावं का एवढी मेहनत घेऊन? आता चोरी करायची म्हणजे मेहनत घ्यावं लागते का नाही? मग त्यांनी ठरवलं की कोण्या घरी जायचं जिथं आता उद्या. आणि ते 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 सगळे तिथलेच होते, बाहेरचे चोर होते का? मित्र त्याचे सवंगडी कुठले होते? गोकुळातले. प्रत्येक घरचा पत्ता डिटेल तिथंच. ते सांगायचं, कृष्णा उद्या आमच्या घरचे बाजारला जाणार नाहीत, सगळं भरून ठेवले. एवढा पत्ता आला की म्हणायचे आज तुझ्याच घरी. ते त्याच्यातच असायचे. आणि असं मग प्रत्येक घरी कृष्ण सवंगडी घेऊन चोरी करू लागले. अनेक ठिकाणी चोरी झाल्या. रोज लोक बोबाट उठला सगळ्या मग त्या कृष्णा याच्या गोकुळामध्ये की इथं चोरी झाली उद्या. त्यानं म्हणायचं आमचं दही गेलं, त्यानं म्हणायचं तूप गेलं, आमचं हे गेलं. दही तूप चोरी म्हणजे दुसरी काही नव्हती. नव्हतंच ते गवळ्याचे घर होते, काय होतं त्यांच्याकडे, ते साठवत बी नव्हते. आणि ते तसे साठवले असते तर त्यांना देव मिळाला नसता. त्यांच्या देवानं प्रत्यक्ष जन्म घेतला, देव त्यांच्यात खेळला. त्यांना काही सोनं नाणं माड्या घोड्याची हौस नव्हती. त्यांचं एकच होतं, दही दूध ताक लोणी म्हशी गाई ढोरं जनावर, हीच प्रपंच होता त्यांचा. आणि याच्यामध्ये मग चोरी कशाची होणार आहे? दह्याची, तुपाची, लोण्याची. आणि मग सगळे वैतागून गवळणी. मग आता पुरुष मंडळींचं नाव नाही, यशोदेकडे कोणता पुरुष गेला का? तुझ्या कृष्णानं चोरी केली, कुठं वाचलं का तुम्ही? बाया बाया कुणाही सोडा वाटत. म्हणजे घरच्याला पाणी टाकून दूध द्यायचं आणि विकायला निरस. बायाचा प्रपंच, बारकात बारीक संसार करणारे बाया करावं बी लागतंय, बरोबर आहे. कारण केल्याने होत आहे, आधी केलंच पाहिजे.
केले पाहिजे.
दोन्ही बी उधळे म्हणल्यावर कसं चालेल? करतात बाया, त्यांना निसर्गानं दिलेलं आहे. आपण म्हणतो की वृक्षाची पाने हाली ज्याची सत्ता.
आले
मग बायाच का म्हणायचं? कारण त्यांनाही बुद्धी देणारा तोच आहे ना. तो जसं जसं आपल्या आयुष्यात घडवणार आहे तसे तसे आपल्याला तो बुद्धी देऊन चालवतो, निमित्त आपल्याला करतो. मग ह्या बायांनी गराने घेऊन यशोदेकडे गेल्या. ते नाही नाही त्याच्या अगोदर काय झालं, यशोदेकडे जाण्याच्या आधी बघा आहे ना, काल्याचं माझं पहिलंच कीर्तन आहे बाबा, मागे पुढे होऊ शकते थोडा, समजून घ्या सगळे. काल्याचं कीर्तन पहिलंच आहे. तर त्या खोड्या करायला त्या यशोदे घराने करायच्या अगोदर ह्यांनी शोध लावला. तर एक पेंद्याची आई त्या पेंद्याला म्हणाली, अरे तुम्ही जरा टवटव दिसायलात म्हणली आता पहिल्यापेक्षा, तुम्ही काय खायलात रे, तुमचा मित्र तुम्हाला काय चारायलाय, तुम्ही लईच कृष्ण संग राहिलात. म्हणला सांगायचं नाही म्हणून सांगितलंय मला त्यानं, घरी कुणाच्या सांगायचं नाही. मग ते बोबड्या आई तसाच सगळे तसे सांगच ना गेले. मग लई म्हणली, हे बघ तू जर मला खरं सांगितलंस ना मी तुला, तिनं आमिष दाखवलं की मी तुला रोज मनानच देते, चोरी करायची काय गरज आहे, बेजार व्हायचं काय गरज आहे, मनानच देते, सांग. मग म्हणला ना आम्ही काय करतो, ज्याच्या घरी चोरी करायची तिथला पत्ता आधी कृष्णाला देतो ना, असं आम्ही चोऱ्या करतो. मग ही ती ज्या मित्राची आई ऐकत होती तिथे एक दुसरी गवळण होती, ती म्हणली असं ऐका. ती गेली आणि यशोदेला म्हणली, बाई तिचं नाव गोदा, गोदा. ती म्हणली तिथं जाऊन की हा तुझा कान्हा सगळ्या गोकुळातल्या पोरांना बिघडवायला, आमच्या घरी सगळ्यांचे तू तूप दोन्ही लोणी आहे, आम्ही दिलं मागितल्यावर का देत नाही का लेकरांना, पण चोरी करून खायचं शिकवायला म्हणजे चुकीचं शिकवायला ना. तर ते कृष्ण एवढी मोठी वट घेऊन तोही खात बसला होता लोणी. म्हणला मी कशाला शिकू, माझ्या घरी नाही. किती गायी होत्या?
9 लाख.
9 लाख गायी त्याच्या घरी. म्हणला मी कशाला चोरी शिकून माझ्या घरी तर दिलं असतं की म्हणला मी. तेच येऊन म्हणतेत म्हणला मला आपल्या घरी जाऊ, मी नाही करत. तसं प्रपंचात सुद्धा आपण म्हणतो ना, मी हे केलं, मी ते केलं, मी केलं, मी केलं, मी केलं, मी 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 काढून टाका, तुम्ही काही करू शकत नाही. झिरोईत आपण देवाच्या पुढं, एका पारदर्शक शक्तीच्या पुढं काहीच नाही, कोणी नाही. आणि तिथं पण अशा चोऱ्या करत असताना त्या यशोदेकडे घराने घेऊन नाही, त्या ती गवळण यशोदेकडे गेली आणि म्हणली तुझा काना चोरी करायला. मग त्यानं लक्षात ठेवलं, म्हणलं आता आज तर हिच्याच घरी डाका टाकायचा, आता तुझ्याच घरी बोलून आलो, म्हणलं आता तुझ्याच घरी जायचंय. मग हा चंद्रा काकूकडे, पण ते चंद्रा काकूचा विषय आपल्याला नाही सांगायचा, आपण गोदावरीच सांगायचं आपल्याला.
चंद्रा काकू, चंद्रा काकू.
चंद्रा काकूचं लई जणांचं ऐकलं तुम्ही, बोर होऊन गेला तुम्हाला, एकाच गवळणीचं कशाला कितीतरी चरित्र केलेलं आहे. आणि तिथं जाऊन मग तिनं म्हणले आज तुमच्याच घरी करायची चोरी, बाबा कर म्हणली, ये बघू कसा येतोस, काट्या घेऊन बसते म्हणली, कुराड्या घेऊन बसते मी, कसा येतोस. त्यानं बरोबर गेला, तिथं चोरी केली आणि जाताना म्हणला तसं जायचं नाही आता, हिला झोप लावली त्यानं, समाधी लावली तिला आणि सगळं खाल्लं आणि म्हणला चोरून जायचं नाही, वाजवा म्हणला, खडखड खड जागी करा तिला, जागा केलं, खडखड खडखड वाजून उठली आणि म्हणली आता धरलं तुला, चल म्हणली आता.
कुठं जायचंय? तुझ्या माईला दाखविते म्हणली यशोदेला की हा तूच आहेस की नाही. ठीक आहे म्हणला, ने. मग जसे जसे चलू लागले, हाताला धरून चलू लागली, चलू लागली, चलू लागली, अर्ध्या वाटत गेली. मग ते तिचा जिनं ते घराने सांगितले होतं, ते मुलगा, तिचा मुलगा बी होता ना तिच्या संग संगच, ते मुलगा सोबतच होता. आता कृष्णाला त्याला वाटलं आपणच चूक केली, आपण ही आईला सांगितलं नसतं तर कृष्ण आज पकडला गेला नसता, म्हणून तोही संग संगच होता. अर्ध्यात गेल्यावर कृष्ण म्हणला, अहो गोदा आका म्हणला, एवढं निष्ठुर कोणीच नसतंय म्हणला, हात पिळून गेला दंडाला गच्च धरून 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 धरून. आता इकडला हात सोडा आणि इकडला धरा की म्हणला, एकच हात काय मोडून टाकता का माझा? मग म्हणले ठीक आहे बाबा, हे सोडते. त्यानं हे सोडता सोडता तिच्या पोराचा हात हातात देऊन टाकला, तिच्या मुलाचा हात हातात दिला. आपण घरी गेला, आईजवळ जाऊन बसला आणि मग ही घेऊन गेली. म्हणली, ए इकडे ये, बाहेर ये म्हणली, लई काल सांगू लागलीस म्हणजे माझ्या इथं 9 लाख गाई आहेत आणि काही काही चोऱ्या करत नाही, धरून आणले म्हणली मी इथं. बघायला तर कोण होतं? तिचंच पोरग होतं. अशा अनंत चोऱ्या होत्या त्या गवळणी म्हणून.
आई तुझा एकुलता मी एक, गाई राखीतो 9 लाख, गाई राखून झिजले नका मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल मला जेऊ घाल.
यशोदे घराकडे चाल मला जेऊ घाल, यशोदे घराकडे चाल मला जेऊ घाल, जेऊ घाल.
यशोदे घराकडे चाल मला जेऊ घाल. कान्हा म्हणत होता की माझ्या घरी 9 लाख आहेत, मी काही कुणाची आई चोरी केली नाही, ह्या बायावर काही तुम्ही विश्वास ठेवू नको, ह्या गवळणी माझ्यावर आळ घेत आहेत, मी तसं काही करत नाही, मी नियमाला धरूनच करतो, नियमाला धरूनच करतो. देव कुठलंही काम आपल्यावर येऊ देत नाही, तो नियमाला धरूनच करत असतो. आणि मग त्या गवळणी म्हणू लागल्या, बाई तू बी मान्य करत नाही, तुझं पोरगही मान्य करत नाही, आम्ही गोकुळी राहावे का जावे? कृष्णाला सांगावे.
आणि गवळण राधा दया तुझाचा आमोचा धंदा, आणि आसे गवळण राधा, दया सुखाचा आमोता धंदा. जाऊनी नंदासी सांगावे, गोकुळी रावे का जावे? यशोदे सांगावे, गोकुळी रावे का जावे?
अशा गवळणी यशोदेला म्हणू लागल्या की आम्ही गोकुळात राहावे का जावे. मग यशोदा माईंनी निर्णय घेतला की म्हणल्या, बाई तुम्ही कशाला जाता, मीच माझ्या कानाला काहीतरी काम.